हे मंडळी नमस्कार. तर आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी मटनची रेसिपी. पण हे मटन एकदम झटपट असं होणार आहे, एकदम 15 ते 20 मिनिटात होणार असं मटन आहे. अचानक कोणी पाहुणे आले आणि त्यांनी फरमाईश केली की आम्हाला नॉनव्हेज खायचं आहे, तर तुम्ही झटपट मटन कसं बनवाल ते मी तुम्हाला आज दाखवत आहे. तर बघा, मी मटन आहे ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 1 किलो मटन आपलं, सॉरी अर्धा किलो मटन आहे हे. त्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा हळद टाकलेली आहे आणि 1 ते 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आणि याच्यामध्येच पाणी थोडंसं टाकून आणि याला 2 ते 3 शिट्टी मी कुकरला पटकन करून घेणार आहे. आणि कुकरची शिट्टी होते तोपर्यंत मग लगेच आपण कांदा खोबरा वगैरे कापून घेऊया, जो आपल्याला मसाल्यासाठी वापरायचा आहे. तर मी दाखवते तुम्हाला. पहिले आपण मटनमध्ये हे आता हळद आणि मीठ टाकलेलं आहे, व्यवस्थित हलवून याच्यात आपण पाणी घालून आणि याला झाकण लावून ठेवून देऊया. 2 ते 3 शिट्टी करून घेऊया याची. इतकं झटपट होतं ना हे मटण, याला काहीही वेळ लागत नाही, अगदी म्हणजे 15 ते 20 मिनिटातच होतं. तुम्हाला कधी असं वाटलं ना, म्हणजे अचानक पाहुणे आल्यानंतर जर त्यांनी फरमाईश केली ना नॉनव्हेज खायची, तर अशा पद्धतीने तुम्ही बनवा, एकदम झटपट होतं. तर बघा, मी 4 हे छोटे मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, एकदम मोठे पण नाही आणि एकदम छोटे पण नाहीये. तर ते मी चिरून घेते आणि आपल्याला हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपला कुकर पण 2 ते 3 शिट्टी होऊन जाते आरामात आणि आपला मसाला पण भाजून होऊन जातो. तर तवा मी ठेवलेलाच होता तापायला, तव्यामध्ये मी खोबरं भाजून घेते. आता हा लोखंडी तवा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी मसाले जास्त करून भाजते, कारण की मग लवकर भाजले जातात त्याच्यामध्ये, जास्त तेल पण टाकायची आवश्यकता पडत नाही आणि पटकन भाजले जातात. तर थोडंसं तेल टाकून मी भाजलेले आहे, कारण की याच्यामध्येच मला लसणाच्या कांद्या पण थोड्या तेलावरती परतवायच्या होत्या म्हणून. तर बघा, मी सालीसकटच लसूण घेतलेला आहे. हा गावरान लसूण आहे म्हणून मी सालीसकट घेतलाय. जर आपण बाहेरचा जो पांढरा लसूण मिळतो तो सालीसकट नाही घ्यायचा, त्याची साल काढूनच मगच घ्यायचा, कारण की त्याची साल कडक असते आणि ती आपल्याला मग खाताना ती लागते. हा गावठी लसूण आहे तर याची साल एकदम अशी पातळ असते, तर काही नाही मिक्सरमध्ये वाटली जाते एकदम आरामात आणि टेस्ट पण खूप छान लागते. जर आपण सालीसकट हा लसूण घेतला ना तर खूप छान टेस्ट लागते. तर आता खोबरा आणि लसूण आपला परतवून झालेला आहे. तर मी आता कांदे परतवून घेते व्यवस्थित असे. मी पटपट घाईघाईमध्ये कांदे कापलेले आहेत, त्याच्यामुळे ते असे मोकळे मोकळे झाले नाहीयेत, तर काही हरकत नाही, थोड्या वेळाने लगेच हे असे सुटसुटीत होऊन जातात ते. तर मी त्याच्यावरती आणखी 1 ते 1.5 चमचा मीठ घालून घेते, म्हणजे मग आपले कांदे लवकर मऊ होतील, लवकर परतले जातील. मीठ टाकल्याने एकदम लवकर कांदा परतला जातो, जास्त वेळही लागत नाही त्याला.
तर व्यवस्थित असे कांदे भाजून घेते छान असे. हे बघा, मस्त कलर चेंज होईपर्यंत असे, म्हणजे मग भाजीला पण आहे ना एकदम अशी छान तर्री येते आणि कलर पण छान येतो. तर आलं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कांदा, खोबरा, आपलं लसूण यांचं आपल्याला आता मी वाटण करायला दिलंय मुलाकडे आणि एकीकडे लगेच फोडणी करायला घेऊया. तर मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे 2 ते 3 पळी आहे. नॉनव्हेज आपण करतो ना तर याला थोडंसं तेल जास्तच टाकायला लागतं, कारण की कसं आपल्याला तर्रीदार भाजी म्हणजे दिसायला पण तर्रीदार पाहिजे आणि त्याच्याने मग ती चविष्ट पण होते. त्याच्यामुळे मग नॉनव्हेजच्या डिशला थोडंसं तेल जास्त घालायला लागतं. तर आता आपलं वाटण पण झालेलं आहे, तेल पण गरम झालंय, तर वाटण घालून घेते मी बघा. आणि याला जास्त पण परतवायचं नाही, लगेच आपल्याला याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये पण जास्त काही मी वापरणार नाहीये, खूप आपल्याला असं म्हणजे आपल्याला ही एकदम झटपट अशी बनवायची आहे पण टेस्टी पण लागायला पाहिजे, त्याच्यामुळे खूप काही मसाल्यांची पण गरज नाही. जो आपला नॉर्मली घरामध्ये मसाला असतो तेच आपण मसाले ऍड करणार आहे. तर बघा, मी 2 ते 3 चमचे लाल तिखट टाकून घेते, जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं. तर हे काश्मीरी लाल तिखट आहे, त्याच्यामुळे इतकं तिखट लागत नाही, त्यामुळे मी 4 ते 5 चमचे घेतलंय. आणि थोडासा चिकनचा मसाला घेतलाय मी, जो एव्हरेस्टचा भेटतो ना चिकन मसाला तो घेतलेला आहे. घरचा थोडासा काळा मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद आपण शिजवताना पण टाकली होती, याच्यामध्ये पण थोडीशी टाकायची. आणि हे आता व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय आपल्याला. मसाले आपले व्यवस्थित भाजले जातील इतपत आपल्याला परतवायचंय छान असं. बघा याप्रमाणे छान असं. आणि आपलं मटण पण आता शिजलेलं आहे. तर मी थोडंसं थंड करायला ठेवलं होतं, तर वाफ निघून गेली आणि मग नंतर कुकरचं झाकण मी खोललं. बघा आता ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मी व्यवस्थित हलवून घेते याला. आणि मिक्सरचं भांडं पण थोडंसं धुवून त्याच्यात पण मी पाणी टाकून ते पाणी भाजीमध्ये टाकून घेते. छान असे याला हलवून घ्यायचं, मस्त उकळी येऊ द्यायची याला जरा. आता तुम्हाला तरी दिसत नाहीये, म्हणजे असं भाजी अशी वेगळीच दिसते झटपट बनवली म्हणून, पण छान अशी याला बघा किती मस्त अशी तरी येते आणि उकळी पण आली. तर थोडंसं आपण आता झाकण देऊया याला, जरा मसाले आपल्या मटणमध्ये मुरतील असं. तर बघा किती छान अशी तरी पण आलेली आहे आणि भाजी पण आपली इतका छान सुगंध सुटलेला आहे ना भाजीचा. असं म्हणजे समोरचा जेव्हा खायला बसेल ना तर म्हणणार पण नाही तुम्ही एवढ्या झटपट अशी भाजी बनवलेली आहे. नाहीतर मग नॉनव्हेज कसं खूप आपण खूप हे आता कधी बनवू कधी वाटण ते, पण अगदी झटपट होते ही भाजी, काहीच वेळ लागत नाही. कोथिंबीरने गार्निश केलेला आहे आणि किती छान अशी तरी आलेली आहे बघा. आता आपण सर्व करून घेऊया आणि मी दाखवते तुम्हाला सर्व करून.
प्लेटमध्ये. बघा, गरम गरम छान असं आपलं मटण पण खूप छान असं शिजलेलं आहे आणि तर्रीदार एकदम असं झालेलं आहे. आणि आपल्या पाहुण्यांना पण खूप आवडलेलं, त्यांनी सगळं संपवलं, इतकं आवडलेलं त्यांना. छान असं मटण आपलं रेडी झालेलं आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला नक्की आवडत असतील तर खरंच लाईक करा हो, सबस्क्राईब पण करा आणि शेअर करत जा प्लीज. सबस्क्राईब तर नक्की करा प्लीज. मग नवीन नवीन मी तुमच्यासाठी अशाच रेसिपी घेऊन येत जाईल. तर कशी वाटली नक्की कमेंट करा आणि या तुम्ही पण जेवायला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.